जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांनी होळीचे वर्णन केलेले आहे. 350 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने होळी होत असे त्याच पद्धतीने अजूनही समाजामध्ये होळी आपल्याला पाहायला मिळते. समर्थांनी त्या होळीचे अत्यंत छोटे मोठे बारकावे या काव्यामध्ये त्याचे वर्णन केलेले आहे. समर्थ असोत या कोणतेही संत असोत, समाजातील एखादा विषय मांडताना ते अध्यात्माकडेच येत असतात. त्यांचा मूळ पायाही अध्यात्म असल्यामुळे ते अध्यात्माचंच वर्णन करत असतात. म्हणून समर्थांनी या होळीच्या काव्यामध्ये जे वर्णन केलेले आहे ते मनुष्य देहाचं वर्णन केलेलं आहे. पण आपल्याला वरवर पाहता ते होळीचं वर्णन वाटतं, पण आतमध्ये जेव्हा आपण त्याचा भावार्थ समजून घेतो त्यावेळेस कळतं की ते नरदेहाचं महत्त्व आपल्याला सांगत आहे. आपण ते श्रवण करूया. समर्थ काय वर्णन करतात होळीचं ते. अवघेची बोंबलती होळी भोवते भोवती, माया होळी प्रज्वळली, सृष्टी वेढारे लाविली. ज्या कारणे गुंडाळती तेची वाचे उच्चारती. होळीमध्ये खोबरे आहे ते तू विचारोनी पाहे. खोबरे खाता सुख होय परी कठीण हाता नये. खोल दृष्टीने पाहिले खोबरे त्याच्या हाता आले. एक उडी घालू जाती लंडी चुकोनी पडती. एक देहाचे पांगले तेची आगी हुरपळले. उडी अवघ्यांचीच पडे परी ते हातास न चढे. एके थोर धीर केला खोबरे घेऊनी पळाला. एक आपणची खातो एक सकळांचे वाटितो. एक घेऊनी पळाले तव त्यावरी पडे जाळे. रामी रामदास होळी केली संसाराची धुडी. रामी रामदास होळी केली संसाराची धुडी. अजूनी काय रे दुश्चिता सावध होई आता. नागविले योनीद्वारे म्हणून बोंबलती पोरे. सकळ नाडियेले ओजे अवघी एक बोंब गाजे. धुडी टाकीती मस्तकी कोणी दाद देईनाकी. राडी यायचे नरक होती म्हणून प्रत्यक्ष दाविती. झोंबी लोंबी घेऊनी जाती टाकीती नेऊनी.
नेघे नेघे म्हणती बळी, बळे घालिती पाताळी. धरुनी अकस्मात नेती, अवघी कौतुके पाहाती. तेथे असेना मर्यादा, थोर करीती आपदा. घरोघरी फेरे करीती, तैशा हाती पुनरावृत्ती. घरोघरी फेरे करीती, तैशा होती पुनरावृत्ती. घरोघरी फेरे करीती, तैशा होती पुनरावृत्ती. जय जय रघुवीर समर्थ.